ओके, प्रश्नपत्रिका क्रमांक 3, नवीन 1 ते 25 प्रश्न. 1. जरी या शब्दाचा उपयोग कोणत्या प्रकारचा अव्ययात होतो? 1. समुच्चयबोधक. 2. परिणामबोधक. 3. संकेतबोधक. 4. स्वरूपबोधक. उत्तर आहे 1. समुच्चयबोधक. स्पष्टीकरण: जरी हा उभयान्वयी अव्यय असून तो अट किंवा शर्ती सूचित करतो. उदाहरण, तो जरी गरीब असला तरी प्रामाणिक आहे. 2. शिवाजी महाराज सिंहासनावर आरूढ झाले. येथे आरूढ कोणत्या प्रकारचे शब्द आहे? 1. कृदंत. 2. अव्यय. 3. क्रियाविशेषण. 4. भाववाचक संज्ञा. उत्तर आहे 1. कृदंत. स्पष्टीकरण: आरूढ हा धातूपासून बनलेला विशेषणरूप शब्द आहे, म्हणून तो कृदंत आहे. 3. बापरे हा कोणत्या प्रकारचा अव्यय आहे? 1. शब्दयोगी. 2. क्रियाविशेषण. 3. केवलप्रयोगी. 4. उभयान्वयी. उत्तर आहे 3. केवलप्रयोगी. स्पष्टीकरण: अचानक उद्गार व्यक्त करणारे शब्द केवलप्रयोगी अव्यय. 4. नीलकमल या शब्दाचा योग्य समास कोणता? 1. द्वंद्व. 2. कर्मधारय. 3. अव्ययीभाव. 4. तत्पुरुष. उत्तर आहे 2. कर्मधारय. स्पष्टीकरण: निळे असलेले कमळ, उपमान उपमेय संबंध असल्याने हा कर्मधारय समास आहे. 5. सद्गुण या शब्दात कोणती संधी आहे? 1. स्वरसंधी. 2. व्यंजन संधी. 3. विसर्गसंधी. 4. यांपैकी नाही. उत्तर आहे 2. व्यंजनसंधी. स्पष्टीकरण: सत अधिक गुण, सद्गुण. येथे त अधिक ग बरोबर ग, म्हणून व्यंजन संधी. 6. खेळला हे क्रियापद कोणत्या काळाचे आहे? 1. साधा भूतकाळ. 2. अपूर्ण भूतकाळ. 3. रीती भूतकाळ. 4. पूर्ण भूतकाळ. उत्तर आहे 1. साधा भूतकाळ. स्पष्टीकरण: खेळला ठी साधा भूतकाळातली क्रिया. 7. रामाने पतंग उडवला या वाक्यातील प्रयोग कोणता? 1. कर्तरी. 2. कर्मकर्तरी. 3. कर्मणी. 4. भावे. उत्तर आहे 1. कर्तरी. स्पष्टीकरण: येथे राम स्वतः कर्ता असून क्रिया त्याच्याकडून केली जाते, म्हणून कर्तरी प्रयोग. 8. तू आनंदी रहा हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? 1. विद्यार्थी. 2. आज्ञार्थी. 3. संकेतार्थी. 4. प्रश्नार्थी. उत्तर आहे 2. आज्ञार्थी. स्पष्टीकरण: येथे कर्त्याला आदेश दिला आहे, म्हणून आज्ञार्थी वाक्य. 9.
मी अभ्यास केला म्हणून परीक्षा उत्तीर्ण झालो या वाक्याचा प्रकार कोणता? 1 संयुक्त, 2 मिश्र, 3 साधे, 4 केवल. उत्तर आहे 2 मिश्र. स्पष्टीकरण: कारण आणि परिणाम या संबंधाने दोन वाक्य जोडले गेले आहेत म्हणून मिश्र वाक्य. 10. सूर्य उगवतो या वाक्यात सूर्य हे वाक्य पृथक्करणातील कोणत्या भागात येते? 1 कर्ता, 2 कर्म, 3 विधेय, 4 विशेषण. उत्तर आहे 1 कर्ता. स्पष्टीकरण: क्रिया करणारा किंवा दर्शवला जाणारा भाग म्हणजे कर्ता. 11. जिथे पराक्रम असतो तिथे यश असते येथे कोणता अलंकार आहे? 1 रूपक, 2 अनुप्रास, 3 यमक, 4 अनन्वय. उत्तर आहे 4 अनन्वय. स्पष्टीकरण: जिथे तिथे या प्रकारच्या रचनेत अनन्वय अलंकार येतो. 12. धारा या शब्दाचा खालीलपैकी अर्थ होत नाही. 1 प्रवाह, 2 ओघ, 3 कडा, 4 पाऊस. उत्तर आहे 3 कडा. स्पष्टीकरण: धारा म्हणजे प्रवाह, ओघ, पावसाचा झोट, पण कडा या अर्थी वापर होत नाही. 13. हाताची स्वच्छंदी या वाक्प्रचाराचा अर्थ काय? 1 स्वतंत्र राहणे, 2 मनमानी करणे, 3 सर्व काही करणे, 4 हात घालणे. उत्तर आहे 2 मनमानी करणे. स्पष्टीकरण: हाताची स्वच्छंदी म्हणजे हवे तसे वागणे. 14. मना सज्जना भक्तिपंथेची गाथा ही पंक्ती कोणत्या वृत्तात आहे? 1 मालिनी, 2 शिखरिणी, 3 इंद्रवज्रा, 4 उपजाती. उत्तर आहे 1 मालिनी. स्पष्टीकरण: प्रत्येक चरणात 15 अक्षरे येतात आणि विशिष्ट यती असल्यामुळे ते मालिनी वृत्त आहे. 15. काळ्या पैशाची उधळपट्टी या वाक्यात काळ्या पैशाचा अर्थ कोणता आहे? 1 संकेतार्थ, 2 व्यंगार्थ, 3 वाच्यार्थ, 4 लक्षार्थ. उत्तर आहे 2 व्यंगार्थ. स्पष्टीकरण: काळा पैसा म्हणजे प्रत्यक्ष काळ्या रंगाचा पैसा नव्हे.